हाय, हॅलो, नमस्कार. Home Maker Nisha मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा पापडाची झटपट रेसिपी. हे पापड बनवण्यासाठी साबुदाणा भिजवण्याची अजिबात गरज नाही. अगदी झटपट आपले हे पापड तयार होतात. त्याचबरोबर हे पापड तुम्ही घरात देखील वाळवत घालू शकता, उन्हात घालण्याची अजिबात गरज नाही. 1 कप साबुदाण्यापासून आपले 100 पापड इकडे तयार होतात. अतिशय पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत असे हे पापड तयार होतात. रेसिपी अगदी सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साबुदाणा पापड बनवण्यासाठी इकडे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कप अवेलेबल नसतील तर घरातली कुठलीही वाटी तुम्ही मापासाठी घेऊ शकता. सुरुवातीला मध्यम आचेवर साबुदाणा आपल्याला 8 ते 10 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. 10 मिनिटं झालेली आहे, साबुदाणा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता हा आपण पूर्णपणे गार करून घेणार आहोत. गार झाल्यानंतर साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याची एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. साबुदाणा जो आहे तो मिक्सरला बारीक करून झालेला आहे. आता गॅसवर एका मोठ्या कढईत 8 कप पाणी घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आता साबुदाण्याचं आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही बंदच आहे. आपण पीठ व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर गॅस चालू करणार आहोत. पीठ घालून झाल्यानंतर विस्करच्या मदतीने हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात याच्या गुठळ्या राहता कामा नयेत. पीठ आता पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम चालू करणार आहोत आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित चमच्याने हलवत राहायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटातच आपलं हे मिश्रण जे आहे ते घट्ट घट्ट होत जाईल. गॅसची जी फ्लेम आहे ती मी मोठीच ठेवलेली आहे. इकडे साधारण 7 ते 8 मिनिटं झालेली आहे आणि आपल्या साबुदाण्याचं जे मिश्रण आहे ते आता घट्ट घट्ट होत चाललेलं आहे. इकडे साधारण 20 मिनिटं झालेली आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे साबुदाणा पापडासाठीचं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. कुठलेही पापड बनवताना मिठाचं जे प्रमाण आहे ते कमीच ठेवायचं. तुम्ही जर अगदी तंतोतंत मीठ टाकलं तर पापड सुकल्यानंतर पापड खारट होतात.
मीठ आणि चिली फ्लेक्स घातल्यानंतर एक 5 मिनिटं आपण हे व्यवस्थित हलवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मी बंद करून घेणार आहे. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही इकडे बारीक हिरवी मिरचीसुद्धा वाटून घालू शकता. साबुदाणा पापडाचं हे मिश्रण आपल्याला थोडंसं कोमट सोमट होऊ द्यायचं आहे. इकडे साधारण 15 ते 20 मिनिटं साबुदाणा पापडाचं हे मिश्रण मी कोमट होऊ दिलेलं आहे. आता एका छोट्या भांड्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेणार आहे आणि लगेचच आपण याचे पापड घालून घेणार आहोत. छोट्या भांड्यातलं मिश्रण घालून होईपर्यंत हे मोठ्या भांड्यातलं जे मिश्रण आहे पापडाचं ते झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे गार होणार नाही, कारण कोमट असतानाच आपल्याला हे पापड घालायचे आहेत. खूप जास्त गार झाल्यानंतर हे पापड व्यवस्थित येत नाही. एका प्लास्टिक पेपरवरती इकडे मी पापड घालून घेणार आहे. तुमच्याकडे जर पापड उन्हात घालण्याची सोय नसेल तर हे साबुदाणा पापड तुम्ही घरात फॅनखाली सुद्धा वाळवू शकता. अगदी जाडसरच मिश्रण आपल्याला इकडे घालायचं आहे, कारण सुकल्यानंतर हे पापड जे आहेत ते अतिशय पातळ असे तयार होतात. हे साबुदाणा पापड मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तुम्ही जर घरात वाळवणार असाल तर साधारण 3 ते 4 दिवस फॅनखाली हे पापड वाळवू शकता. साधारण 1 वाटी साबुदाण्यामध्ये इकडे आपले 100 साबुदाणा पापड तयार होतात. 2 दिवस कडकडीत उन्हात आपले हे पापड वाळवून तयार झालेले आहे आणि किती छान ट्रान्सपरंट आपले हे पापड तयार झालेले आहे तुम्ही बघू शकता. कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यातील पापड तळून बघूयात. पहा किती छान फुलतायत आणि अगदी पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेले आहेत. हे पापड जे आहेत ते खायला अतिशय खुसखुशीत लागतात, तर तुम्ही सुद्धा हे पापड घरी नक्की ट्राय करा. मस्त कुरकुरीत साबुदाणा पापड आपले तयार झालेले आहे. आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.